धुतांग पालन करणारे भिक्षू होते, धुतांगांचा अभ्यास करणारे होते, धुतांगाचा अभ्यास करणारे होते. मी दरवर्षी तिथे जात राहतो. महाकश्यप ममं अर्य सावकानं धुतांग वादानं अग्गो महाकश्यप, म्हणजे माझ्या आर्य श्रावक संघात धुतांगांचं पालन करण्यामध्ये अग्र कोण आहे तर महाकश्यप आहे. दरवर्षी जातो, दरवर्षी आवाहन करतो, पण भेटीगाठी काही झाल्या नाही, भेटीगाठी काही झाल्या नाही. ते येणारे जे अर्य मैत्रेय सम्यक संबुद्ध आहेत ना, ते भगवान बुद्धांचं जे चिवर आहे असं तुकड्या तुकड्यांचं, ते चिवर अदलाबदली केलंय. ही व्यक्ती या बुद्ध शासनाला सुरक्षा करू शकते. आपलं चमकणारं चिवर जे होतं महाकश्यपांचं, ते आपण स्वतः तथागतांनी ग्रहण केलं आणि आपलं चिवर त्यांना दिलं, त्यांना दिलं. ते आहे, त्यांचा अजूनही परिनिर्वाण झालेलं नाही. नाही. येणाऱ्या अर्य मैत्रेय सम्यक संबुद्धाला ते चिवर दान करतो, तोपर्यंत ते आपलं शरीर त्यागणार नाही, त्याग.